सातारा जिल्ह्यात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी शेकडो कोटी खर्च करून मोठी प्रशस्त अशी पोलीस वसाहत उभारण्यात आली आहे. 1 ते 1.5 वर्षांपूर्वी या वसाहतीचं काम पूर्ण झालं असून तब्बल 700 कर्मचारी आणि 100 अधिकाऱ्यांना राहण्यासाठी या नवीन वसाहतीची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र उद्घाटन केलं नसल्याने कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना येथे राहण्यासाठी जाता येत नसल्याने ही प्रशस्त वसाहत धूळ खात पडली आहे. तर दुसरीकडे जुन्या वसाहतीत राहणाऱ्या पोलीस कुटुंबियांच्या नरक यातना सुरूच आहेत. या वसाहतीचं उद्घाटन कधी होणार, आम्ही कधी तिथं राहण्यासाठी जाणार, अशी विचारणा पोलिसांच्या कुटुंबातील महिलांनी व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतलाय न्यूज अनकटचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
सातारा जिल्ह्यातील पोलिसांचा प्रश्न होता सर्वात मोठा, तो म्हणजे साताऱ्यातील पोलीस वसाहत. तो आता कुठेतरी निवळताना आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु ही जी वसाहत आपण पाहतोय ही वसाहत संपूर्ण आता धूळ खात पडलेली आपल्याला पाहायला मिळते. शेकडो कोटी खर्च करून ही वसाहत तयार करण्यात आली आहे. आता सध्या आपण आहोत ही सातारा जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्या वास्तव्यासाठी ही निर्माण करण्यात आलेली पोलीस वसाहत आहे. या ठिकाणी 700 कर्मचारी आणि 100 पोलीस अधिकारी यांच्यासाठी ही वसाहत तयार करण्यात आली आहे. परंतु आता सध्या ही धूळ खात पडलेली आहे. या पोलीस वसाहतीच्या उद्घाटनाला अजून मुहूर्त लागलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु एकीकडे पाहायचं झालं तर प्रशस्त इमारत ही तयार झाली आपल्याला पाहायला मिळते, परंतु पोलीस कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांना कुठेतरी भाडेतत्वावर किंवा पडझड झालेल्या पोलीस लाईनीमध्ये आपले वास्तव्य करावं लागत आहे. एकूणच पाहायला गेलं तर या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आपण तिथं जाऊन आढावा घेतला असता आपल्याला पाहायला मिळालं की न्यूज अनकटच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय की जी जी वसाहत आहे जुनी पोलीस कर्मचाऱ्यांची, त्या वसाहतीमध्ये अक्षरशः पोलिसांच्या घरांना वाळवे लागलेले आपल्याला पाहायला मिळाले. तसेच एकदम कचऱ्यासारखं संपूर्ण सदृश्य, कचऱ्या सदृश्यसारखं आपल्याला तिथं परिस्थिती पाहायला मिळाली. तसेच भिंतींना भेगा देखील पडलेल्या पाहायला मिळाल्या. त्याच अनुषंगाने आपण पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला असता आपल्यासोबत बोलत असताना त्यांनी एक भावना व्यक्त केली आहे की जे आत्ता जे राहत आहे त्या जुन्या पोलीस लाईन परिसरामध्ये त्या ठिकाणची सुखसुविधा देखील तिथं त्यांना मिळेना झाली असं त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
पोलीस कर्मचाऱ्यांचं वास्तव्य आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असून सध्या पोलीस कर्मचारी जुन्या पोलीस लाईनमध्ये कसे राहत आहेत, या पोलीस लाईनमधील घरांची दुरावस्था झालेली आहे. घरांच्या कौलांची पडझड, भिंतींना पडलेल्या भेगा, लाईट, ड्रेनेज, पाणी या मूलभूत सोयी सुविधा सुद्धा पोलीस कुटुंबियांना मिळत नसल्याची उद्विग्न भावना पोलीस कुटुंबियांनी न्यूज अनकटकडे मांडली आहे.
जी पोलीस वसाहत आहे, ही पोलीस वसाहत मध्ये आम्हाला राहण्यासाठी पाठवावे अशा प्रतिक्रिया, अशा भावना आहेत त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. परंतु संपूर्ण सातारा जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियातून असं सांगण्यात येत आहे की हे जी पोलीस वसाहतीचं नवीन प्रशस्त जी तयार करण्यात आली आहे याचा मुहूर्त लवकरात लवकर Maharashtra गृह खात्याच्या वतीने लावण्यात यावं आणि आम्हाला ह्या प्रशस्त इमारतीमध्ये वास्तव्यास पाठवण्यात यावे अशा प्रतिक्रिया आहेत त्या पोलीस कुटुंबियांच्या वतीने करण्यात येत आहेत. Omkar Sonale, NewsUncut, Satara.
यावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून लवकरात लवकर नवीन वसाहत राहण्यासाठी खुली करावी अशी मागणी पोलीस कुटुंबियांनी केली आहे. आपल्या त्रासाची भावना मांडताना या महिलांच्या डोळ्यात अश्रू दाटून आल्याचं पाहायला मिळालं.
आम्ही सध्या इथं राहतोय, त्या रूम खूपच लहान आहेत आणि त्याला वाळवीसुद्धा लागली आहे आणि छोटी छोटी मुलं आहेत ती, त्यांना सुद्धा इथे खूप भीती आहे.
कर्मचारी बाहेर.
आमचे लोक बाहेर कामाला जातात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ते येईपर्यंत खूप भीती असते घरात जनावरं हे यायची.
ते राहतो, पण इथे कसं आहे, इथे ह्या इमारती आहेत त्या खूप पडझड झालेल्या आहेत आणि जनावर पण आजूबाजूला फिरत आहेत आणि ड्रेनेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मागे गटरी उघडी असल्यामुळे त्याचा वास पण घरात येतो आणि कुटुंब मोठं असल्यामुळं आम्हाला राहण्याचाही प्रॉब्लेम येतो. त्यामुळं त्या वसाहती आम्हाला लवकरात लवकर देण्यात याव्या अशी विनंती आहे प्रशासनाकडं. तर खूप उत्सुकता लागलेली आहे की त्या इमारती कधी आणि त्या रूममध्ये आम्ही कधी राहायला जातोय. त्यामुळे लवकरात लवकर त्या रूमा देण्यात याव्या ही विनंती करते मी.
नवीन वसाहतचं काम झालेलं आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी तिथलं पूर्ण काम झालेलं आहे, पण ते कधी देणार हे काय माहीत नाही आहे आम्हाला. एवढी काही कल्पना नाही आहे कुणाच्या हस्ते उद्घाटन होणार आहे किंवा काय हे माहीत नाही आहे. आम्ही पण वाट बघतोय की ते कधी मिळतंय, कारण आमच्या लाईनमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत. ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, लाईटचे प्रॉब्लेम आहेत, पडझड झाली आहे थोडी आमच्या चाळीमध्ये सगळ्या रूमची. त्यामुळे आम्हीही वाट बघतोय की ते कधी मिळावं. आम्हालाही असं माहीत नाही आहे की ते कधी मिळणार आहे, पण आम्हाला असं वाटतं की ते लवकरात लवकर मिळावं, कारण आमच्या इथं लाईनमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत.